मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha YouTube चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha YouTube चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र गेले कित्येक दिवसापासून आपण पाहतो आहोत. या चरित्रमालेमध्ये कथामाला नावाचं जे प्रकरण आहे ते प्रकरण सध्या आपलं चालू आहे. या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या कथा आलेल्या आहेत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांनी निरूपणाच्या प्रसंगी, प्रवचनाच्या प्रसंगी अध्यात्मातले परमार्थातले सिद्धांत पटवून देण्याकरता दृष्टांत रूपानं ज्या कथा सांगितल्या आणि त्यांची जी तात्पर्य सांगितली ती कथा आणि तात्पर्य सध्या आपण अभ्यासतो आहोत. आज सुद्धा आपण श्री महाराजांच्या काही रूपक कथा अभ्यासणार आहोत. त्यापैकी पहिल्या रूपक कथेचं नाव आहे पाटलाची चंची. एका गावात एक श्रीमंत पाटील होता.
तो घरी बसला असताना एक दिवस एक शेतकरी त्याच्याकडे नांगर मागण्यासाठी आला. पाटलानं त्याला सांगितलं, ही चंची घेऊन शेतावर जा, माझा मुलगा तिथं आहे, त्याला चंची दाखव आणि माझं नाव सांगून नांगर माग, म्हणजे तो तुला नांगर देईल. त्याप्रमाणे शेतकरी शेतावर गेला आणि पाटलाची चंची त्यानं मुलाला दिली. बापाची ती खूण पाहून मुलानं त्याला नांगर दिला. या कथेचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगत की नाम ही भगवंताची खूण आहे. ती ज्याच्याजवळ आहे त्याच्यावर संत कृपा करतात. संत ज्याच्यावर कृपा करतात त्याच्यावर भगवंताला कृपा करणं भागच पडतं. म्हणून आपण नाम घेत जावं. त्या शेतकऱ्यानं जशी पाटलाची चंची खूण म्हणून मुलाला दाखविली आणि मुलानं त्या शेतकऱ्याला नांगर वापरण्याकरता दिला, तद्वत नाम ही भगवंताची खूण आहे. आपले सद्गुरू हे साक्षात परमेश्वर स्वरूप आहेत आणि त्यांचीच ती खूण आहे. ही खूण ज्याच्याजवळ आहे त्याच्यावर ते साधू संत सत्पुरुष अविरत कृपा करतात आणि संत ज्याच्यावर ते कृपा करतात त्याच्यावर भगवंताला कृपा करावीच लागते. म्हणून आपण आपल्या सद्गुरूंनी दिलेली खूण जपली पाहिजे आणि ती खूण म्हणजे नाम आहे. नामाची साधना, नामाचं स्मरण, नामाचं अनुसंधान ज्याला साधलं त्याला संत आपोआप येऊन भेटतील. नुसते भेटणार नाहीत तर ते त्याच्यावर ते कृपा करतील आणि ज्याच्यावर ते संतांची कृपा झाली. खरं सांगू का, संत हेच देव आहेत आणि देव हेच संत आहेत. संतांची कृपा होणं म्हणजेच परमेश्वराची कृपा होणं, म्हणजेच ईश्वरी कृपेचा अनुभव येणं. अशी ईश्वराची कृपा जर तुमच्यावर ते व्हावी असं वाटत असेल तर आपल्या सद्गुरूंनी दिलेली नामाची ही खूण, नामरूपी ही चंची आपण जपली पाहिजे, नामाची साधना आपण जपली पाहिजे, असा बोध या रूपक कथेमधून आपल्या सगळ्यांना होतो. श्रोते हो, आणखीन एक रूपक कथा आज आपण पाहणार आहोत. या रूपक कथेचं नाव आहे सर्व रोगांवर एकच औषध. एका खेडेगावामध्ये एक वैद्य असे. त्याच्याजवळ औषधांची एक पेटी होती. पेटीमध्ये निरनिराळ्या रंगाच्या 10-12 बाटल्या होत्या. रोगी आला म्हणजे वैद्य त्याची नाडी बघे आणि कोणत्या तरी रंगाच्या एखाद्या बाटलीतील औषध त्याला देई.
एकदा एक मनुष्य ताप आला म्हणून त्याच्याकडे गेला. वैद्यानं त्याला जांभळ्या बाटलीतलं औषध दिलं. काही दिवसांनी तोच मनुष्य जुलाब होऊ लागले म्हणून त्याच्याकडे गेला. वैद्यानं त्याला पिवळ्या बाटलीतलं औषध दिलं. घरी जाऊन त्यानं औषध तोंडात टाकलं तर ती सुंठ होती. तो म्हणाला, अरे हे काय, मला ताप आला होता तेव्हा वैद्यबुवांनी सुंठ दिली आणि आज जुलाब होत आहेत तरी आपली सुंठच दिली. पण तो गप्प बसला आणि बरा झाला. पुढं काही दिवसांनी त्याला संधिवात झाला म्हणून तो वैद्याकडे गेला. वैद्यानं नाडी पाहिली आणि हिरव्या रंगाच्या बाटलीतलं औषध दिलं. त्या माणसानं तिथंच पुडी उघडली आणि औषध चाटून पाहिलं तर ती सुंठच होती. तेव्हा तो म्हणाला, अहो वैद्यबुवा, हे तुम्ही मांडलंय तरी काय? कोणीही कोणत्याही रोगाचा मनुष्य केव्हाही तुमच्याकडे आला तरी तुम्ही त्याला सुंठ हे एकच औषध देता. दरवेळी बाटली फक्त निराळ्या रंगाची. मला खरं सांगा, हे बरोबर आहे का? वैद्य म्हणाला, तू बरोबर ओळखलंस. या सर्व बाटल्यांमध्ये सुंठच आहे, कारण प्रत्येक रोगावर ती लागू पडते. पण मी एकच बाटली जवळ ठेवली तर माझ्याकडे रोगीच येणार नाही, म्हणून या निरनिराळ्या रंगाच्या बाटल्या मी ठेवल्या आहेत. गोष्ट संपली, रूपक कथा संपली. पण या रूपक कथेचं तात्पर्य आपले सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगत असत की संतांजवळ भवरोगासाठी एकच औषध असतं, ते म्हणजे भगवंताचं नाम. भवरोग अनेक प्रकारचे आहेत. भीती हा भवरोग आहे, तळमळ हा भवरोग आहे, काळजी, आसक्ती, लोभ, द्वेष, दंभ, गर्व, अधिकार, मद, अहंकार, किती म्हणून भवरोगाचे प्रकार सांगावेत. मूळ रोग एकच आहे म्हणून त्याला औषध पण एकच आहे. भगवंताचं विस्मरण हा रोग आणि त्याचं स्मरण हे त्याला औषध. ते स्मरण कसंही करा, त्याचं नाम घेऊन करा, त्याचं कीर्तन करून करा, त्याची पूजा करून करा, त्याचं भजन म्हणून करा, त्याचं ध्यान करून करा, त्याच्यासाठी प्रार्थना करून करा, कसंही करून त्याचं स्मरण करा. त्याचं स्मरण केलं की रोग बरा झालाच पाहिजे. भगवंताचं स्मरण, भगवंताचं नाम हे सगळ्या रोगांवरचं रामबाण औषध आहे. भगवंताचं नाम म्हणजे ब्रह्मरस आहे. साधू संत आपल्या अभंगवाणीतून सांगतात की ब्रह्मरस घेई काढा, तेणे पिडा वारेल, भवरोगा ऐसे जाय आणिक जाय क्षुल्लके. अरे नाम म्हणजे ब्रह्मरस आहे. हा ब्रह्मरसाचा काढा आहे आणि हा ब्रह्मरसाचा काढा घेतल्यानंतर भवरोगासारखे मोठमोठे रोग दूर होतात. मग क्षुल्लक रोग का बरं दूर होणार नाहीत?
श्रोते हो, आपल्या सगळ्यांना संतांनी आपल्या या विविध भवरोगांवरचं एकच औषध दिलं, ते म्हणजे भगवंताचं नाम. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आपण सगळ्यांनी भगवंताचं नाम अतिशय आर्ततेनं, अतिशय प्रेमानं, अतिशय जाणीवेतून आणि अतिशय शुद्ध भावनेनं, अतिशय प्रेमानं घेतलं पाहिजे, नित्य घेतलं पाहिजे. आपल्या सद्गुरूंनी जे प्रमाण ठरवून दिलंय त्या प्रमाणामध्ये घेतलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये कधी खंड पडता कामा नये. आपण जर हे औषध घेतलं तर आपला भवरोग दूर पळालाच म्हणून समजा. हे तात्पर्य या गोष्टीतनं आपल्याला शिकायला मिळतं. श्रोते हो, आणखीन एक छोटीशी रूपक कथा आज पाहूयात. या रूपक कथेचं नाव आहे दोन मुलं. एका बाईला दोन मुलं होती. मोठ्याचं वय 8 वर्षाचं आणि धाकट्याचं वय 2 वर्षाचं होतं. आई घरामध्ये स्वयंपाकात गुंतलेली होती. दोन्ही मुलं उन्हामध्ये गेली. आईनं हाक मारली तर ती येईनात. तेव्हा आई अंगणात आली आणि धाकट्याला तिनं कडेवर घेतलं आणि मोठ्याला धपाटा मारून घरात आणलं. गोष्ट छोटी आहे, पण या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की ज्याच्या अंगी मीपणा आहे त्यानं चूक केली तर भगवंत त्याचं प्रायश्चित्त देतो, पण ज्याच्या अंगी मीपणा नाही त्याच्या हातून चूक झाली, अगदी जाणतेपणानं झाली, तरी आपण जर पश्चात्ताप पाहून भगवंताला शरण गेलो तर तो खात्रीनं क्षमा करतो. आपण पश्चात्ताप पावलं पाहिजे आणि भगवंताला शरण गेलं पाहिजे. भगवान आपल्याला नक्कीच क्षमा करील असा बोध या गोष्टीतून आपल्याला होतो. श्रोते हो, श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी अशा काळजाला आपल्या काळजापर्यंत पोहोचणाऱ्या, आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचणाऱ्या आणि आपल्या वागणुकीमध्ये आमूलाग्र बदल घडून आणण्याची प्रेरणा देणाऱ्या या रूपक कथा आपल्याला सांगून परमार्थातले मोठमोठे सिद्धांत, अध्यात्मातले मोठमोठे सिद्धांत अगदी सहज साध्या सोप्या शब्दात आपल्याला पटतील आणि आपल्याला पचतील अशा शब्दात सांगितले आहेत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या रूपक कथा तुम्हाला नक्की कशा वाटल्या, याच्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा. तुमचं नाव आणि तुमच्या गावाचं नावसुद्धा त्याच्याबरोबर लिहायला विसरू नका. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्राचे सगळे भाग अगदी कान देऊन ऐका, अनेक लोकांपर्यंत शेअर करा. अद्यापही gurukul shiksha YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. आजचं झालेलं चिंतन, आजची झालेली सेवा महाराजांच्या पायावर ते वाहूयात.
आणि उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना अंतःकरणापासून सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.